ही आहे कोल्हापुरातील जयंती नाल्याजवळची म्हैतर समाजाची स्मशानभूमी. मात्र ह्या स्मशानभूमीला स्मशानभूमी किंवा दफनभूमी कसं म्हणायचं हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. कारण या स्मशानभूमीवरच वेगवेगळा भर आणून टाकून ही स्मशानभूमीच दफन करण्याचं काम आता बेजबाबदार नागरिक यांनी केलेलं आहे आणि त्याला महापालिका यांचं दुर्लक्षही तितकंच कारणीभूत ठरलं आहे. यंदा हवामान खात्यानं पावसाचा 106% इतका अतिरिक्त पावसाचा अंदाज वर्तवला आहे. अशा परिस्थितीमध्ये जयंती नाल्याचं पाणी हे प्रत्येक वेळी पावसाळ्यात सुतारवाड्यामधील घरामध्ये शिरतं आणि त्यामुळं तेथील लोकांना स्थलांतर करण्याचा प्रश्न उद्भवतो आणि त्यामुळे वेगवेगळ्या समस्या निर्माण होत आहेत. या भागात हा कचरा किंवा ही भर टाकल्यामुळं ह्या ठिकाणच्या नागरिकांना ह्याचा मोठा त्रास येणाऱ्या पावसाळ्यात सहन करावा लागणार आहे. ह्या ठिकाणी म्हैतर समाजाची स्मशानभूमी होती असं जर कोणी म्हटलं तर त्यावर विश्वास ठेवणं देखील अवघड होणार आहे. हे त्याचे अवशेष याची प्रचिती देत आहेत. म्हैतर समाजाची स्मशानभूमी ह्या भिंतीच्या पलीकडे आहे, ह्या संरक्षक भिंतीच्या पलीकडे आहे आणि ती अनेक वर्षापासून अशी दुर्लक्ष झालेली आहे आणि याचाच फायदा घेऊन काही बेजबाबदार नागरिकांनी या स्मशानभूमीवर भर टाकून या स्मशानभूमीलाच दफन करण्याचं काम केलेलं आहे आणि हे अत्यंत वाईट कृत्य आहे. याबाबत येथील स्थानिक नागरिकांचं काय म्हणणं आहे, काय मागणी आहे ते आपण आता जाणून घेऊया. आता आपण लक्ष्मीपुरीमध्ये सुभाष रोड ह्या ठिकाणी जे काही एरिया आहे मुस्लिम बोर्डिंग समोर या ठिकाणी आलेलो आहोत आणि येथील नागरिकांचं आपण मत जाणून घेऊया.
जरा बंद करा बंद.
लक्ष्मीपुरी या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी जयंती नाले शेजारी जी काही म्हैतर समाजाची स्मशानभूमी होती त्या ठिकाणी भर टाकलेली आहे. ही भर कोण टाकलेली आहे आणि तुम्ही याबाबत काय तक्रार केली आहे? तुमचं नाव काय सांगा आणि तुमची तक्रार काय सांगा.
तिथे भर टाकल्या त्या त्यामुळे ताहीर पैलवान.
नाव काय तुमचं? बरं.
त्यामुळं ते पुराचं पुरं पाणी आलं की सगळं घाण ते आमच्या इथे येणार साईडला, इथले पलीकडे येणार सगळ्या गॅरेजमध्ये.
बरं, ही भर कोण टाकली? महापालिकेने टाकली की आणि अन्य कोण टाकली?
कोण दुसऱ्यानं कोण टाकल्या, तुम्ही आणून टाकल्या ते सगळे.
बरं.
ते भर आणून टाकायला लागल्या सगळेजण, कोण पाहिजे तुम्ही टाकायला लागला म्हणून परवा ते चर पाडल्या तिथं, आता बंद केलं ते.
बरं. हां.
आता ते भर तेवढे काढून घेऊन जावे फक्त एवढं.
मग हे म्हैतर समाजाची स्मशानभूमी ह्या ठिकाणी अनेक वर्षापासून होती, पण त्या ह्या स्मशानभूमीवरच भर टाकलेली आहे असं तुमचं म्हणणं आहे आणि ह्याकडे महापालिकेचं पण दुर्लक्ष झालेलं आहे.
हा हो ना. हां बरं. हो. हो.
आता आपल्यासमोर वाहिद नदाफ आहेत, तर त्यांची काय तक्रार आहे जाणून घेऊया. काय तक्रार आहे तुमची नेमकी?
काय नाही, फक्त ती भर जी टाकल्या ना, ती फक्त भर काढून न्यावी, आमची एवढी तक्रार आहे.
हां.
कारण की जे पावसात जे पाणी येणार आहे ते डायरेक्ट नाल्याला म्हणजे वड्याला जाऊन पोचणार नाही, ते इथं तुंबून राहणार आमच्या गॅरेजमध्ये येणार.
मागच्या वेळी ह्या ठिकाणी पूर कधी आला होता?
21ला.
21ला.
2021ला. तुमच्या इथे सगळं पाणी भरलेलं.
19, 19.
बरं, पूर्ण भरलेलं.
हां, मग हा जो काय भर टाकलेला आहे स्मशानभूमीवर, नाही
तेव्हा नव्हता, तो नव्हता.
तेव्हा नव्हतं ते.
तेव्हा नव्हता, मग आता टाकल्यामुळे आणि पूर येण्याची शक्यता आहे का?
आणि उन्हाळ्यात जादा पाणी येणार ना सगळं आमच्या इथं.
हां हां हां.
पूर्ण गॅरेजमध्ये आमच्या सगळ्यांनी त्रास होणार आहे. ते पाणीच जात नाही ना इथनं, नळातनं पाणी पास होणार नाही.
ओके ओके.
ते ती जी नळ आहेत ना सगळी चोकअप होणार आहे.
हां हां हां.
चोकअप झाल्याच ती चोकअप.
हां हां. हां हां हां.
खाली जमीन बघा, खाली केवढी आहे.
इथे इथे बी दाखवा, इथे बी दाखवा.
खाली जमीन बघा, म्हणजे जमीन लेवल बघा आणि ते भर बघा.
कोण पाहिजे तुम्ही टाकायला काय पाहिजे.
म्हणजे इथल्या नागरिकांचं हे म्हणणं आहे की या ठिकाणी जी काही भर टाकलेली आहे ती बेजबाबदार नागरिकांनी टाकलेली आहे आणि ह्याकडे महापालिकेनं अक्षरशः दुर्लक्ष केलेलं आहे आणि ही जर का भर वेळीच काढली नाही तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये या परिसरामध्ये पुन्हा महापौर येण्याचा धोका निर्माण झालेला आहे.
दुर्लक्ष.
आणि ही जी काय स्मशानभूमी आहे ती स्मशानभूमी अक्षरशः दुर्लक्ष झालेली आहे आणि याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. आता आपल्यासमोर आहेत प्रकाश शर्मा, ते त्यांची व्यथा काय आहे हे मांडतील. ह्या परिसरामधील ते एक नागरिक आहेत. ते काय ह्या स्मशानभूमीवर जी काही भर टाकलेली आहे त्यामुळं तुम्हाला निर्माण होणाऱ्या ज्या समस्या आहेत आणि ह्याला कोण जबाबदार आहे हे तुम्ही सांगा.
हॅलो.
हां, बोला बोला बोला.
हां, मी प्रकाश शर्मा बोलतोय की या लक्ष जयंतीनाला जुना पूल इथं ती बिल्डिंगची लोकांची माती एक दगडे खरेदी येऊन टाकतात, त्याच्यामुळं पुराचा पाण्याचा त्रास होते आम्हाला.
धोका आहे.
इथं चिखल ते नव्हते, सगळं पाणी याचा संबंध आहे पुराचं पाणी आणि ते सगळे शक्यता आहे.
शक्यता आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे त्याचे सगळे लोक वरचे अधिकारी आहेत, त्यांच्या अधिकारी ते लोक इथे टाकतात.
महापालिका अधिकारी
महापालिका इकडे लक्ष देत नाही.
म्हणजे महापालिकेच्या अधिकाऱ्याच्या वरदहस्तामुळे या ठिकाणी ही भर टाकलेली आहे असं तुमचं म्हणणं आहे.
दासवाचा संबंध आहे. हां, परत ते हां, इथे झिंगयाचा आजार होण्याची शक्यता आहे.